दूध पिऊन उड्या मारायला आला हं? इथं याच्यावर हं? याच्यावर बुधवारची सकाळ आणि आज वातावरणामध्ये म्हणजे बघा आकाशात ढगाळ ढगाळ दिसतंय, पाऊस येतो का काय, पण इकडे चंद्र तर चांगला स्पष्ट दिसतोय. आणि आज मला गवत काढायचं आहे. पाऊस आला तर पुन्हा वाढणारच येते, आता काय करणार. आणि पानंसुद्धा पडायला लागलेली आहे. पिल्लू गेलं खेळायला. चला आता बाकीचे सगळे कामं करते, म्हणजे झाडलोट करते आणि मग गवत काढायला जाते. अजून मला ओटा पण बनवायचा आहे. ठीक आहे, आता दोनच दिवस शिल्लक आहे, कारण मग वसुबारस येईन दोन दिवसांनी. आज बुधवार, गुरुवार, शुक्रवारी वाटतं. सूर्याचं आगमन झालेलं आहे आणि हा जो आकाशात जो सूर्य दिसत आहे ना, याला मी आज घेऊन हे इथं लावणार आहे. ते रात्रीचा मस्त चमचम करेल. चला काय काम करावं ते समजा ना. आता घरातलं सगळं झालंय, बाहेरच्याला कोणत्यापासून सुरुवात करावं. तसं तर बरंचसं झालेलं आहे, पण पण ब ते जे झालेलं आहे ते पण बिघडलेलं आहे. आता झाडून घेऊन हे इथं मी काय केलं, ओलं केलं. आता मला ओटा पण बनवायचा आहे, गवत पण काढायचं आहे, जे पालापाचोळा तो पण जाळायचा आहे. पण सुरुवात कुठून करावी हे समजाना. आता असं करते, हे सर्व जे आहे ना हे सर्व झाडून घेते. हे गोळा करून ठेवलेलं होतं, फरशी धुवायची होती तेव्हा, तर ते उचलायचं राहिलं. इकडचं सगळं आता मी काय करते, झाडून घेते, सर्व स्वच्छ करते आणि त्यानंतर बाकीच्या कामाला सुरुवात करते. बघू तोपर्यंत झाडूनच होईन मला तरी असं वाटतंय. आणि हे ओलं करून होईन, म्हणजे दुपारी निवांत करता येईन. कारण कसं आहे, हिची जागा बदलते. इथं मला सगळं सपाट करायचं आहे आणि एक्स्ट्रा याच्यातली जेवढी माती आहे एक्स्ट्रा एक्स्ट्रा भेटेल ना ती ओट्यावर टाकायची आहे. हे जर नांगरलं असतं किंवा रोटा मारला असतं तर ही शेतातलीच माती घेतली असती, पण आता ते पूर्ण काम नाही झालं, मग काय करू. मग आता झाडून तर घेते, मग हीच तर माती घेते, पाहता येईन. आता मला वाटलं सकाळ सकाळी खूप काम होईल, पण हा एवढा एवढाच गंज पडलेला आहे. म्हणजे सगळं आता इकडचंही झाडून घ्यायचं राहिलं माझं, पण खूप टाईम झाला आहे. आता म्हटलं ते दुपारी काम करावं. इथं पाणी तर टाकलं मी, ओलं करून दिलं, इकडचं स्वच्छ केलं अगदी मस्त, म्हणजे असं अगदी खरडून खरडून झाडलेलं आहे.
आणि पुन्हा जे आता काम केलेलं होतं ना ते आता पुन्हा खडकं दिसायला लागलेली आहेत. म्हटलं मग आता काय करू, दुपारी याच्यावर पुन्हा अशी माती टाकून देऊ म्हणजे छान सॉफ्ट सॉफ्ट दिसल. ते लय खरबडीत दिसू राहिलेलं आहे. इकडचं सुद्धा सगळं झाडून काढलेलं आहे आणि खरडून काढलेलं आहे आणि इथे खरडून असं झाडलेलं आहे. तर आता याच्यातलं तर हे गेले, पण मग आता हे पुन्हा आहे, हे हे जे गेलं आहे आता हे पुन्हा काढून टाकायचं आहे. हे नको, आता हे पुन्हा इथं खोदून हे सपाट करून घ्यायचं आहे. हे तर ओलं केलं, आता आणखीन गवत वाढायला. इथं काही काम नव्हतं का का टाकायचं, पण गेलं जाऊ दे. आता पायवाट जी आहे ती पण मस्त करायची मला, कारण दोन्ही बाजूनी छान दिसलं पाहिजे ना असं. पण ते खरबुडं खरबुडं झालं, मी पहिलं केलं होतं, पण आता काय करणार आहे, पाऊस आला होता. आणि ओट्टा पण करायचा आहे. आज आहे कामं म्हणा, पण काय म्हणते, पण तेवढं काय माझ्याकडनं आजकाल होय ना, जेवढं गृहीत धरते की आज इतकं करावं. तर त्याला पेटून देते आता, तिकडचा गंज आहे तो. चला आता मी काय करते आली घरात, आवरलं माझं, देवपूजा झाली आणि आता करत आहे भाजी, तर वांग्याची भाजी. आणि आज बुधवार असल्यामुळं तर आता राहतात कधी रविवारला, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, तीन दिवस शिल्लक राहतात, सकाळचा रविवार धरून म्हणजे चार. तर म्हटलं मग हे वांगी कशाला ठेवून नंतर <laughs> करून टाकते, एवढी खाऊन टाकायची. तर आता भाजी बनवायला घेतलेली आहे. आणि मिक्सरचं काय झालं, खालची जी चकती जी असतात ना, चाकाची चकती, वेळेस लावलं त्यावेळेस हे झालं आणि मग काकूंकडे आता दुरुस्त करायला दिलं आहे. पेटवलेलं आहे, ते अजून पेटूच राहिलेलं आहे. सगळं टाकलं मी, पूर्ण गबाळ जेवढं आहे तेवढं असं पेटू राहिलं आहे ना. आज पाऊस सांगता येईल याच्यामध्ये नेटमध्ये, गुगलवर, त्याच्यामुळं मग म्हटलं पहिलं पेटून घ्यावं, पण ते झाडायचं राहिलं आता, ते पण हे झालं का सगळं झाडून घे.
त्या दिवशी काय सकाळ सकाळी मी काय केलं, इथं माती लावून दिली आणि इथलं गवत काढलं, इथं लाकडं काढले. आणि आता तणनाशक काय आता एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी मारणार नाही असं वाटतं आहे, म्हणून मी काय करते आता हे काढून घेऊ राहिलेले आहे गवत, जेवढं होईल तेवढं. आणि बाकीचं काम मला करायचं आहे ओट्याचं. तर आता ते ओट्याचं काम करायला आता थोड्या वेळाने करतेच मी. आता हे जेवढं होईल तेवढं काढते मी. चला आता करते सुरुवात. आणि काय करू आता, वा- आता झाली आहे दुपार.
सकाळी ते सगळं साफ केलं आणि मग त्याच्यानंतर मग मी जेवण केलं ना, झोप आली मला, मग झोपले. लय निब्बर झालंय हे.
काय करावं बाई या पावसाला. ह्या पावसाने मी जेवढं बनवलं होतं ना गार्डनमधलं तेवढं सगळं विस्कळीत करून टाकलेलं आहे. आणि आता ते सगळे खडक उघडे पडलेले आहे, ते पण मला झाकायचे आहे, नव्याने माती टाकायची आहे. आणि गवत पण काढलेलं होतं, ते हे पहा पुन्हा वाढलेलं आहे. आता हे गवत पण काढायचं, हा पालापाचोळा पण भरायचा. मला असं वाटलं की माझं सगळ्यात आव आवरण, पण आता मी अजून काम करते.
पिल्लू काय करता? हे पा कसे सागाचे पानं पडायला लागले आता. काय नाही झाडलं तर विचित्रही दिसतं आणि पडतच राहत असतं. सकाळी सगळं झाडून घेतलं होतं इथलं तिथलं, इथून तिथून हे पडले. वारं पण सुटलं आहे आणि असं म्हणताय की चक्रीवादळ येणार आहे. देखत पान पडले, हे असे पानं चालले आहेत. चला आता घेते झाडून आणि मी हे बंद करते, कारण मग लय मोठा होतोय व्हिडिओ.
चला तिथून इथं तर म्हणजे इथून आता माझं झालेलं आहे सर्व गवत पालापाचोळा काढून. इथून इकडचं तर काढलेलंच होतं म्हणा, पण तरी पण उगवत असते. तर हे बघा इथपर्यंत झालेलं आहे. आता जाळलं इथे पालापाचोळा सगळा. आणि अजून किती राहिलेलं माझं, अजून ते गवत तिकडचं तिकडचं आणि पाठीमागचं पण आहे. आता हे काम राहिलं माझं, भांडे पडले, बघू आता काय करायचं हे.
आता हे पाणी असं पावसाचं खाली पडतं आणि इथं खाली खोल खड्डे होतात, मग हा सगळा ओट्याचा सगळा बॅलन्स बिघडला जातो. इकडं खोल आणि इकडं हे. तर आता इथं माती टाकून देते मी. आणि हे दरवर्षी करावं लागतं. त्याचबरोबर आता रांगोळीचा ओटा पण छान करून घेते.
घरातलं उरकून ज्यावेळेस बाहेर येते ना त्यावेळेसच लगेच वाटायला सुरुवात होते दिवाळी आलेली आहे, आणि ती फिलिंग आधीच जागी होते.
आणि आता माती कुठली काढू राहिली मी, सकाळी मी तो ओलं करून ठेवलं होतं, म्हटलं ओट्यासाठी इथून माती घेऊन जावं, थोडंसं लेवल हे करू, काही ह्या बाजूने अशी लावून द्या. हे पण कसं खडक खडक दिसतंय.
आता हा पूर्ण ओटा मी मला असं वाटतं दोन तीन वर्षापूर्वी केलेला होता आणि त्यावेळेस साची होती आणि साची काही काम करू लागली नव्हती, पण मला सल्ला द्यायची ना तर मी कधी कधी ऐकायची, तिला पण छान वाटायचं. आणि बस म्हणजे तिच्या सांगण्यावरून आणि माझ्या श्रमाने झालेला हा ओटा.
बघा त्या दिवशी केलेली पायवाट आणि आताच्या पायवाटीमध्ये किती फरक आहे. तर सगळीकडे असं कडेकडेने माती लावून दिली, इकडं पण कडेकडेने टाकली. तसं तर लेव्हल अजून व्यवस्थित नाही झाली, पण
आता इकडं भेगान भेगांमध्ये माती टाकत होते, पण जवळजवळ आता पाच साडेपाच वाजत आलेले आहे. तर म्हटलं हे स्टॉप करू. तर ओटा आपला मग अजून व्हायला टाईम आहे. तसंच ते गवत पण काढायचं आहे. गवत काढता काढता इकडची पण लेव्हल मला एकदम सरळ करायची आहे. आणि हे पण जे खडक खडक दिसत आहे तिथं मऊ मऊ माती टाकायची, म्हणजे छान असं मऊशा मऊसूत असं दिसल, छान जरा डोळ्याला जरा भारी वाटन ते. आणि हा ओटा पण छान वाटन. तर आता हे उद्यावर काम गेलं. चक्क ढग गरजू राहिलेली आहेत आणि इकडं म्हणजे थोडंसं मोकळं आभाळच आहे. हे काय पूर्ण आभाळ आलेलं आहे. म्हणजे जसं ते हे काम करायला जावं ना तसं हे पाऊस पडूच राहिलं आहे. <laughs> काय करावं आता आपण, इकडं करावं व्यवस्थित आणि इकडं पावसाने हे असं इकडं काय म्हणतात पाय घाला आडवं यावं. अरे दीपावली आहे आता, दीपावली सुरू होईल. चला मला आकाशकंदील लावायचा होता, पण मग आता म्हटलं हे पावसामुळं मग नाही घातलं लावला मी, कारण मग आकाशकंदील लावला तर काय होतं प्रकाश कमी पडतो ना, त्याच्यामुळं. हे सगळे ढग गरजू राहिले आणि त्या साईडला तिकडं कोपरगाव येवला त्या साईडला पावसाला सुरुवात झाली आणि रात्रीतूनच पाऊस दिवसभर असं म्हणजे असं वाटलं नाही बरं का दिवसभर एवढा पाऊस, पण हे ना चक खूपच वार आहे, खूपच वार आहे. हे कशाला आले बाहेर? हा काय काम आहे? बॅटरी पण माझी लो झालेली आहे. मी काय करते आता बॅटरी लावून देते चार्जिंगला, कधी पण लाईट जाऊ शकते. आणि चक्री वादळ आहे म्हणते, चक्री वादळ, हे काय सगळंच वादळ आहे, खूपच वारं वाहू राहिलेलं आहे. त्याचबरोबर पाऊस. मी केलेलं बाई सगळं जाऊ नको. आज किती काम केलं मी. हो आणि आज आहे बुधवार, नाही आज सोमवार आहे गड्या, आज पंधरा तारीख आहे. काय बाई दिवाळी, काय म्हणता पाऊस, परतीचा पाऊस किती वाजत गाजत जाऊ राहिलाय हा.